या व्हिडिओमध्ये आपण बैलगाडा शर्यतीतील सध्या चालू असलेल्या सीझनमधील टॉप फाय बैलांची माहिती घेणार आहोत. या बैलांनी आपली गती, ताकद आणि धैर्याने शर्यतीत अनेक मैदाने जिंकली. चला तर मग सुरुवात करूया पाचव्या क्रमांकापासून. पाचव्या क्रमांकावर आहे महिब्या. महिब्या हा बैल सध्या बैलगाड्या शर्यतीतील एक प्रमुख नाव म्हणून ओळखलं जातं. महेश जाधव आणि निरंजन गिरी यांच्या मालकीचा हा बैल भाकरवाडी, कोरेगाव, सातारा येथील आहे. महिब्या हा म्हैसुरी जातीचा असून तो दोन्ही खांदी पब्लिकवरून पळतो. त्याच्या गती आणि ताकदीमुळे तो अनेक शर्यतीत उत्तम प्रदर्शन करतो. महिब्याने अलीकडेच अनेक महत्त्वाच्या मैदानांवर विजय मिळवला, त्यामुळे तो या सीझनमध्ये टॉप फायमध्ये स्थान पटकवू शकला. चौथ्या स्थानावर आहे बलमा. बलमा हा बैल सध्या बैलगाड्या शर्यतीतील एक प्रसिद्ध नाव. प्रशांत युवराज करांडे यांच्या मालकीचा हा बैल शाळगाव, कडेगाव, सातारा येथील आहे. बलमा हा खिलार जातीचा असून तो दोन्ही खांदे आतून पळतो. त्याच्या गती आणि ताकदीमुळे तो अनेक शर्यतीत उत्तम प्रदर्शन करतो. बलमाने अलीकडेच अनेक महत्त्वाच्या मैदानांवर विजय मिळवला, त्यामुळे तो या सीझनमध्ये टॉप फोर स्थानावर आहे. नंबर तीनवर आहे सुंदर. सुंदर हा बैल सध्या बैलगाडी शर्यतीतील एक प्रमुख नाव म्हणून ओळखलं जातं. दीपेश शेठ पोरजी यांच्या मालकीचा हा बैल धानसर, पनवेल, रायगड येथील आहे. सुंदर हा सलगर जातीचा असून तो दोन्ही खांदी आतून पळतो. त्याच्या गती आणि ताकदीमुळे तो अनेक शर्यतीत उत्तम प्रदर्शन करतो. सुंदरने अलीकडेच अनेक महत्त्वाच्या मैदानांवर विजय मिळवला आहे, त्यामुळे या सीझनमध्ये टॉप थ्री स्थान पटकवू शकला. नंबर दोनवर आहे मथुर. मथुर हा बैल सध्या बैलगाडा शर्यतीतील एक प्रमुख नाव. राहुल पाटील यांच्या मालकीचा हा बैल अडवली, कल्याण येथील आहे. मथुर हा खिल्लार म्हैसूर क्रॉस जातीचा असून तो दोन्ही खांदी आतून पळतो. त्याच्या गती आणि ताकदीमुळे तो अनेक शर्यतीत उत्तम प्रदर्शन करतो. मथुरने अलीकडेच अनेक महत्त्वाच्या मैदानांवर विजय मिळवला. आणि शेवटी पहिल्या क्रमांकावर आहे बकासूर. बकासूर हा बैल सध्या बैलगाडा शर्यतीतील एक अजिंक्य नाव म्हणून ओळखलं जातं. मोहिल धुमाळ यांच्या मालकीचा हा बैल मुळशी, पुणे येथील आहे. बकासूर हा खिल्लार जातीचा असून तो चार दाती आहे. त्याच्या गती, ताकद आणि सातत्यामुळे तो अनेक शर्यतीत उत्तम प्रदर्शन करतो. बकासूरने अलीकडे अनेक महत्त्वाच्या मैदानांवर विजय मिळवला, त्यामुळे तो या सीझनमध्ये टॉप वनमध्ये त्याचे स्थान पटकवू शकला. त्याच्या धाडसामुळे तो खेळप्रेमींच्या आवडीचा बनला आहे. बकासूर आणि मथुर यांच्या स्पर्धा खूप प्रसिद्ध आहेत आणि त्यामुळेच बकासूरने आपले स्थान टॉपवर कायम ठेवले आहे. या पाच बैलांनी बैलगाडा शर्यतीत आपल्या गती, ताकद आणि धैर्याने महाराष्ट्रात एक विशेष स्थान मिळवलं आहे. त्यांच्या शर्यती आणि स्पर्धा या खेळप्रेमींसाठी एक अविस्मरणीय अनुभव आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.